त्यावेळचं जे एक 10-20 वर्षापूर्वीचं जे काही कौटुंबिक वातावरण होतं, ते आणि आताचं वातावरण याच्यामध्ये फरक आहे. तर त्या काळामध्ये आता बदल झालाय आणि मग त्याच पद्धतीने जे रक्षण आहे, जे कौटुंबिक वातावरण आहे, याच्यामध्ये पण बदल झालाय. इथे प्रत्येकाची स्वतःची मतं आहेत आणि ती मतं विचारात घ्यायला आपल्याला आता शिकायला फार आवश्यक आहे, शिकणं फार गरजेचं आहे. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? एक छोटा मुलगा तुमच्या घरातला शाळा सुटल्यानंतर घरी आला, दरवाजा उघडला, दप्तर इकडे तिकडे फेकलं, बूट फेकले, सॉक्स फेकले आणि विचारलं, आई कुठे आहे? किंवा आजी कुठे आहे? असं होतं का? आणि तोच प्रसंग तुमच्या बाबतीत, तुम्ही छान कामावरनं घरी आलेले आहात, तुम्ही तुमची बॅग ठेवली, अर्थात तुम्ही फेकत नाहीत, सगळे मोठे आहात, पण तुम्ही सामान एका बाजूला ठेवलंय आणि तुम्ही घरामध्ये तेवढ्या अधीरतेने किंवा उत्सुकतेने विचारत नाही की आई कुठे आहे, बाबा कुठे आहे, ताई कुठे आहे, असं विचारत नाही. आपण मोठे झालो आणि आपण एक साधारणतः काय करतो, घरात एक अंदाज घेतो आणि मग आपण विचारतो की काय आहे. लहान मुलं तितकी निरागस असतात, तसं आपल्याला अजून जमत नाहीये. का? तर आपण मोठे झालोत आणि आपल्याकडे खूप सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. याच्या बाबतीत जर पुढे सांगायचं झालं तर एक कौटुंबिक रक्षण जे म्हणतो की माझं घर माझी एक सेफ प्लेस आहे, ही जी भावना त्या लहान मुलात आहे ती आपल्याही मध्ये आहे, पण आपण ती भावना व्यक्त करायला घाबरतो. एक साधं उदाहरण, एखाद्या दिवशी तुम्हाला प्रवास करायचा आहे आणि सकाळी तुमची आई उठून तुम्हाला छान डबा बनवून देते आणि तिच्या डोक्यात असं प्रामाणिकपणे विचार असतो की तुम्ही कुठे बाहेरचं खाऊ नये, कारण तुम्ही बाहेरचं खाल्लं तर तुमची तब्येत खराब होऊ शकते किंवा तुम्हाला काहीतरी त्रास होऊ शकतो किंवा तुम्हाला जर जेवायला वेळच मिळाला नाही, खायला वेळच मिळाला नाही, तर आपल्यापाशी आपलं काहीतरी असावं म्हणून तुम्हाला डबा बनवून दिला जातो. मग याच्या मागच्या जर घटनेचा विचार केला तर एका अर्थी हे तुमचं रक्षणच आहे की तुम्ही बाहेरचं काही खाऊन आजारी पडू नये किंवा तुमची जेवणाची हेळसांड होऊ नये, याच्या मागचा तो प्रामाणिक विचार असतो. आणि अशा पद्धतीचे अनेक छोटे छोटे प्रसंग जर आपण विचार करायला सुरुवात केले तर प्रत्येक प्रसंगामागे आपल्या कुटुंबामध्ये असलेला एक अधिकार, आपल्या कुटुंबामध्ये परस्परांबाबत करायचं असलेलं रक्षण, संरक्षण, ह्या सगळ्या बाबी आपल्याला उलगडत जातात. अगदीच सांगायचं झालं तर घरामध्ये सगळे सणवार आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बऱ्याचदा करतो. बऱ्याचदा करतो म्हणण्यापेक्षा आधीपेक्षा त्याचं प्रमाण जे आहे ते आता कमी झालंय. म्हणजे मला माझं लहानपण आठवतं तर चातुर्मास जेव्हा सुरू व्हायचा तर दररोजच्या चातुर्मासातल्या कथा ज्या आहेत त्या कथा वाचण्यासाठी माझी आजी मला बसवायची. मी मोठ्याने कथा वाचायचे आणि आजी ते ऐकायचे. म्हणजे मला ते फार गमतीचं वाक्य वाटायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठ तुला देवा. आणि आता ते जे काही काही कल्चर आहे ते बंद झालंय, कारण आता आजी तितक्या आत्मीयतेने मला ते सांगत नाही किंवा मी पण ते त्या पद्धतीने पुढे करत नाही. आणि अर्थात त्याच्या मागे बरेच आहेत की त्यावेळचं जे एक 10-20 वर्षापूर्वीचं जे काही कौटुंबिक वातावरण होतं ते आणि आताचं वातावरण याच्यामध्ये फरक आहे. पण अशा छोट्या छोट्या गोष्टी की ज्या आपल्याला आपल्या कुटुंबाला एकत्र आणायला मदत करतात. म्हणजे मला आठवतं त्यावेळेला जेव्हा मी कथा वाचायचे तेव्हा आजी, आजोबा, आई हे सगळेजण आजूबाजूला बसायचे, ती कथा ऐकायचे. आणि आता तीच जर कथा मी माझ्या मुलाला सांगितली वाचायला तर तो म्हणेल, आई हां, मला ही स्टोरी-बिरी सांगू नको, तू रीड कर आणि तू मला सांग. तर त्या काळामध्ये आता बदल झालाय आणि मग त्याच पद्धतीने जी रक्षण आहे, जे कौटुंबिक वातावरण आहे याच्यामध्ये पण बदल झालाय. आधी कुठे आपल्याला फिरायला जायचं तर आपण त्या पद्धतीने निर्णय घ्यायचो. त्यावेळेला असं कधी कोणाला वाटलं नाही की हा एकच व्यक्ती निर्णय घेतोय. पण आता ती भावना बऱ्यापैकी आहे. कारण आता इथे प्रत्येकाची स्वतःची मतं आहेत आणि ती मतं विचारात घ्यायला आपल्याला आता शिकायला फार आवश्यक आहे. शिकणं फार गरजेचं आहे. एक साधंच उदाहरण घ्या, की तुम्हाला कुठेतरी सहलीसाठी जायचंय, कौटुंबिक सहलीसाठी जायचंय. बरं, मनात तुम्ही सगळं डेस्टिनेशन ठरवून ठेवलंय, की मला अमुक-अमुक ठिकाणी जायचंय. पण जर तुम्ही हा निर्णय घरात डायरेक्टली सांगितला, की हां, आपण या तारखेपासून या तारखेला या-या ठिकाणी जाणार आहोत, तर कदाचित घरच्यांचं मन थोडंसं नाराज होईल. पण तेच तुम्हाला शेवटी जे ठरवायचं तेच तुम्ही करणार आहात. पण तरीही त्या बाबतीतली जी काही मतं आहेत तुम्ही विचारात घेतली. म्हणजे घरच्यांना विचारलं, की मुलांना विचारलं, की तुला कुठे जायचंय? तर मुलं वेगळे ठिकाण सांगतील. वृद्ध बालकांना विचारलं तर ते वेगळं ठिकाण सांगतील. तुमच्या पार्टनरला विचारलं तर ते व्यक्ती वेगळं ठिकाण सांगतील. पण या सगळ्यांचा अभ्यास करून एक समोरासमोर बसून जर त्याची तुलना केली, त्याच्यातले काय चांगले मुद्दे आहेत, काय वाईट मुद्दे आहेत, हे याच्यावरती चर्चा करून जर आपण एका फायनल निर्णयापर्यंत जर पोहोचलो, तर सगळ्यांनाच आनंद होईल आणि सगळेच ती जी काही ट्रिप आहे, जी काही तुम्ही ट्रिप अरेंज करताय, ती छान पद्धतीने, मनोरंजक पद्धतीने एन्जॉय करतील आणि तितक्याच आत्मीयतेने येतील. पण जर तुम्ही सरसकट निर्णय सांगितला, की नाही आपण या तारखेला इथे जाणार आहोत, तर प्रत्येकाच्या मनात ती भावना येईल, की नाही माझा विचार केला गेला नाही, पण मला तर इथेच जायचं होतं. आणि मग कदाचित असे आपण प्रसंग बऱ्याच ठिकाणी बघतो, की एखाद्या सहलीला तुम्ही गेलेले आहात आणि फक्त आई-वडील दोघंच जण एन्जॉय करतायत आणि मुले कुठेतरी झाडाखाली बसून किंवा कारमध्ये बसून मोबाईलमध्ये गेम खेळतायत. कारण त्यांना तिथे येण्यात काहीच इंटरेस्ट नसतो. सो अशा पद्धतीच्या बऱ्याच घटना आपल्या कुटुंबामध्ये होत असतात. सणावारांच्या बाबतीत पण बोलायचं झालं तर सणाच्या तयारी करताना बऱ्याचदा घरातली जी स्त्री आहे ती खूप पुढाकार घेते. रांगोळी काढण्यापासून घरच्या स्वयंपाकापर्यंत सगळा सगळा भार तिच्याकडे असतो. आणि पुरुषांची कामं थोडी वेगळी असतात. जसं की बाहेरचं काहीतरी सामान आणणं. आपण एक दसरा सणाचं उदाहरण घेऊ. तर दसऱ्याला बाहेरून फुलं आणणं, फुलांच्या माळा लावणं, गाड्या धुणं ही कामं पुरुष करतात. पण स्वयंपाक, कुळधर्म, कुळाचार ह्या सगळ्या गोष्टी बायका त्या पद्धतीने ती करून घेतात. अगदीच आपण याच्याबद्दल बोलायचं झालं, गणपतीच्या सणाबद्दल जर बोलायचं झालं तर गणपतीची मूर्ती आणणं किंवा त्या मूर्तीचं चॉईस करणं हा जो बऱ्यापैकी आहे. तर घरातली सगळी पुरुष मंडळी जातात आणि महिला काय करतात, की गणपती बाप्पा घरी आल्यानंतर पूजेची तयारी करणं, त्याचं औक्षण करणं ह्या पद्धतीने. इथे मला स्त्री-पुरुष असं समानता, असमानता या बाबतीत बोलायचं नाहीये, पण सगळ्यांनी जर सारख्या पद्धतीने त्या जबाबदाऱ्या वाटून घेतल्या तर कुटुंबामधल्या जे काही आपले अधिकार आहेत त्याचं एक रक्षण जे होतं, ती भावना सगळ्या कुटुंबियांमध्ये असली तर त्या पद्धतीने कुटुंबाचं वातावरण छान आणि संयम, शिस्तबद्ध वातावरणामध्ये होत राहतं. कारण माझं कोणीतरी ऐकतंय किंवा माझी मतं विचारात घेत आहे आणि माझ्या हक्कांवरती, माझ्या अधिकारांवरती कोणतीही गदा नाहीये, ही भावना जेव्हा असते ती भावना प्रत्येकाला त्याच्या कुटुंबामध्ये सुरक्षित करत असते.